उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
पोपटराव जेजुरकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. गुरुशिष्य जयंती महोत्सव माजी अध्यक्ष शिवजन्मोत्सव समिती सातपूर, उपाध्यक्ष जाईचा मारुती मंदिर ग्रुप राधाकृष्ण नगर, संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर यांचा वाढदिवस गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 कार्यालयाच्या उद्घाटनावेळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान यावेळी विविध मान्यवरांनी जेजूरकर यांचा केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी विविध मान्यवरांनी जेजूरकर यांच्या भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. जेजूरकर यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. आज 1 एप्रिलला माझा वाढदिवस होता आहे आणि वाढदिवसाचा विषय असा होता का आज ज्योती जन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन होते. आणि त्या उद्घाटनाच्याच वेळीस सर्व पदाधिकारी मित्रमंडळाने असं ठरवलं का बा त्याच दिवशी वाढदिवस करायचा यांचा आणि वाढदिवसाचा अचानक ठरला आणि तो करण्यात आला. वाढदिवसाला खूप मान्यवर उपस्थित राहिले, कारण त्या कार्यक्रमाला मान्यवर आलेले होते आणि ह्या कार्यक्रमात त्यामुळं गजानन नाना शेलार, परत योगेश भाऊ शेवरे, परत आपले नानाजी लोंढे, परत आपले प्रकाश बॉस नाना लोंढे, प्रकाशजी लोंढे हे सगळे उपस्थित राहिले. नानाजी शेवाळे, परत गुरु गुरु शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवनजी रायते, बाळाभाई निगर, हे सर्वचे सर्व कमिटी, परत गुरु शिष्य जयंतीची कमिटी होती, परत आपले भीमजन्मोत्सवची बी कमिटी, हे सगळे आले आणि जोरात वाढदिवस साजरा केला. परत आमचे वधूवर मेळावाचे सूचक मंडळाचे गिरीश बच्छाव, परत शंतनुभाऊ शिंदे, रमेशजी गायकवाड असे सर्व आले आणि वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला एक असा आनंद होतो का सर्व समाजाचे लोक आले आणि वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मला खूप खूप असा आनंद झाला आणि सर्वांचे मी मनापासून वाढदिवस आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्याला अनेक जणांनी
का सर्व जे जनता जनार्दन आहे, आता त्यांच्या मनामध्ये काय आहे ते ज्यावेळेस काही इलेक्शन लागेल त्या नगरसेवकच्या आशेने ते माझ्याकडे बघताय का आमचा नगरसेवक असा पाहिजे, परंतु ही जनतेची आशा आहे. ठीक आहे, जनतेची जशी इच्छा असेल तसं आपण पुढं राजकारणामध्ये प्रवेश.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, RPI नेते प्रकाशजी लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस श्री काळूजी काळे, चिटणीस सौ सोनाली भंदुरे, सचिव श्री अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख श्री तुषार ढेपले, प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुडे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Harshal More, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonone, Pawan Donde, Gokul Nigal, Dinkar Kandekar, Prashant Jadhav, Nanaji Londhe, Kishor Mundada, Dilip Bhandure, Vijay Bhandure, Balasaheb Jadhav, Naresh Sonawane, Ashok Parkhe, Bala Nigal, Sharad Shinde, Juned Shaikh, Bhivanand Kale, Sunil Maule, Nana Wagh, Mahendra Shinde, Ramdas Medge, Satpur Shivjanmotsav समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष GS Sawale, Sachin Gangude, Kishor Nikam, Shivjanmotsav समितीचे पदाधिकारी महेश तुपे, देवा जाधव, पंकज निकम, संदीप थोरमुशे, दीपक वाकचौरे, रवी देवरे, रवी जोशी, भगवान काकड, आकाश पवार, राजू पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नांगरे, योगेश गांगुडे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश नेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब आहिरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सूरज ठोंबरे, तसेच सातपूर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष माया काळे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्षा वृषाली सोनवणे, गीताताई जाधव, सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पाटोळे, शिवसेना पदाधिकारी रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, सातपूर भीम उत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जायचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशन, सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Breaking news live nashikसाठी सिद्धार्थ लोखंडे.